श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर हे करा, हजार पटीने लाभ तुम्हाला मिळतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना येणाऱ्या काही दिवसामध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे आणि हा महिना तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी संपणार आहे. मार्गशीर्ष महिना वर्षाचा सगळ्यात मोठा आणि पवित्र महिना मानला जातो. विवाहित महिला या महिन्यात महालक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मीचे व्रत करतात, पूजापाठ करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. अशी मान्यता आहे की हे व्रत, हे पूजापाठ केल्याने घरात सुख समृद्धी येते, संपदा येते, भरभराट येते. मित्रांनो, या महिन्यातच दत्त जयंती सुद्धा येणार आहे, म्हणून हा महिना अगदी खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात भरपूर लोक दत्त जयंती निमित्त किंवा मार्गशीर्ष महिना पवित्र आहे, शुद्ध आहे आणि मोठा महिना आहे म्हणून गुरुचरित्र पारायण करत असतात. गुरुचरित्र पारायण सात दिवसांचे हे पारायण असते. कठीण नियम आणि कठीण तपश्चर्यासारखे हे पारायण मानले जाते. मित्रांनो, हे पारायण नियमांचे पालन करूनच करण्यात येते, पण आजकालच्या धावपळीच्या या जीवनामध्ये भरपूर लोकांना हे पारायण करायची तर इच्छा खूप असते, परंतु नियमांचे पालन कसे होईल, आम्हाला कसे हे जमेल असे प्रश्न मनात उद्भवतात. म्हणून हे पारायण करणे लोक करायची तर असते पण टाळत असतात. तर अशा परिस्थितीत काय करावे? तर मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही हे करावे. हे करावे म्हणजे काय करावे? तर तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल, अर्थातच जर शक्य असेल, तुम्ही करू शकत असाल तर गुरुचरित्र पारायणच करावे, कारण गुरुचरित्रासारखे दुसरे कोणतेच पारायण नाही. पण जर काही कारणास्तव नोकरी, व्यवसाय, धावपळीच्या या जीवनामध्ये जर तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आणावी. स्वामींच्या केंद्रात सुद्धा मिळते, स्वामींच्या मठात मिळते किंवा आजकाल ऑनलाईन सुद्धा मिळते स्वामी चरित्र सारामृत. आणि हे हे पारायण तुम्ही करावे. यामध्ये स्वामी महाराजांचे चरित्र दिलेले आहे, स्वामींचे वर्णन दिलेले आहे. याचे तुम्ही रोज तीन अध्याय वाचावे. एकूण यामध्ये एकवीस अध्याय असतात. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवसापासून हे सुरू करायचे. यात कोणतेहीच नियम नाही, कोणतेच नियम नाही, कुठे झोपायचं, काय खायचं, कसलेच नियम नाही. फक्त पारायण सुरू असताना शुद्ध शाकाहारी जेवण करावे. वाईट विचार कोणाबद्दल करू नये. वाईट संगत, व्यसन यापासून लांब राहावे. असे हे पारायण करावे. रोज तीन अध्याय वाचावे. सकाळी वाचू शकतात किंवा संध्याकाळी वाचू शकतात. सात दिवसामध्ये एकवीस अध्याय तुमचे पूर्ण होतील. उद्यापन करण्याची सुद्धा गरज नाही. फक्त स्वामींना नैवेद्य दाखवा. गरीबाला काही दान करू शकत असाल तर दान करा. गाईला दान करू शकत असाल तर दान करा. हे पारायण केल्याने सुद्धा आपल्याला हजार पटीने लाभ मिळतात. कारण दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष महिना आहे आणि या महिन्यात किंवा दत्त जयंतीनिमित्त कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतेही शुभ काम आपण केले किंवा कसलेही प्रमुख आणि शुद्ध आणि मोठ्या ग्रंथाचे वाचन केले तर लाभ नक्की मिळतात. म्हणून जर गुरुचरित्र पारायण जमत नसेल तर स्वामीचरित्र सारामृत तरी भक्तांनी किंवा सेवेकऱ्यांनी दत्त जयंतीनिमित्त किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या या शुद्ध महिन्यात वाचन अवश्य करावे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.